पदचार्यांसाठी चालणारा पूल होता चाण्यासाठी पूल होता जुना होता एकोणीशे ब्याण्णव पासून पूल झालेला होता परंतु खूप मोठी गर्दी कारण आज पाऊस पडतोय सुटी आहे पर्यटकांची मोठी गर्दी आहे आणि त्यामुळे खूप गर्दी या पुलावर झाली पण एकाच ठिकाणी सेंटरला लोक त्या था ठिकाणी थांबले आणि त्यामुळे हा पूल खाली तो वाकला कोलॅप झाला त्यातून ही घटना घडली गट आता इतिहास सांगणं कशी नाही कारण मोजता येणार नाही किती लोक होते पुलावर आम्ही कुठली जबाबदारी झटकत नाही त्याच्यावर बोट लावलेलं होतं त्याच्यावर कोणी वापरू नये गर्दी करू नये हे म्हटलेला होतं हा फक्त सिग्नल पायी यायच्यासाठी पूल आहे पण त्या ठिकाणी जर एकदम दोन चारशे लोक येऊनच उभे राहून गेले पूर बघायला पाणी बघायला त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि बातमी कळाली मी नाशिकहून मुंबईला येत होतो आणि तसेच मी गाडी कल्याण इकडे वळवली घडल्या फाट्यावरून सरळ या ठिकाणी हो आलेलो आहे दोन कॅज्युअल म्हणजे दोन जण पावलेले आहेत दोन इथे असण्याची शक्यता आहे मुलाखाली खाली दाबलो गेले आणि जवळपास पस्तीस जण हॉस्पिटलला ऍडमिट आहेत खासगीमध्ये आहेत सरकारी असे जवळपास बत्तीस ते पस्तीस जण या ठिकाणी ऍडमिट आहेत पण ते आउट ऑफ डेंजर आहेत सांगितलेलं आहे अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे आपण बघतोय की हा पदार्यांसाठी चालणारा पूल होता चालण्यासाठी पूल, पूल होता जुना होता एकोणीशे ब्याण्णव पासून पूल झालेला होता परंतु खूप मोठी गर्दी कारण आज पाऊस पडतोय सुटी आहे पर्यटकांची मोठी गर्दी आहे आणि त्यामुळे खूप गर्दी या पुलावर झाली म्हणजे एवढी कॅपॅसिटी नसताना सुद्धा लोक त्याच्यावर एवढे उभे राहिलेत आणि म्हणून हा पूल त्या ठिकाणी कोसळला आणि त्यातून दुर्दैवी घटना घडलेली आहे आपण बघताय एनडीआरएफच्या दोन्हीतरी टीम या ठिकाणी आहेत सर्व पोलीस यंत्रणा आहेत डॉक्टर्स आहेत सगळ्या डिझास्टरच्या सगळ्या टीम पुण्याहून या ठिकाणी आलेल्या आहेत आणि बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे आता वाहून गेलेले काही लोक आहेत त्यांचाही शोध सुरू आहेत नेमकं ते बाहेर आलेत त्यांच्या जीवितला काही हानी झालेली आहे धोका झालेला आहे हे आपण बघतोय आज तसं नक्की सांगता इथे गर्दी खूप होती आज मला इथल्या स्थानिक लोकांनी सांगितले की आज पर्यटकांची खूप मोठी गर्दी या ठिकाणी होती आणि हा पूल आपण बघतात इथे त्याला कुठला सपोर्ट नव्हता होता आज पूल होता पण एकाच ठिकाणी सेंटरला लोक त्या ठिकाणी थांबले आणि त्यामुळे हा पूल खाली तो वाकला खोलाब झाला आणि त्यातून ही घटना घडली आता इतिहास सांगणं कशी नाही कारण मोजता येणार नाही किती लोक होते पुलावर किती जण होते किती वाहून किती सापडले पण तू पुढे बंधारा आहे त्या ठिकाणी बंधाऱ्यावर काही लोक सापडतात का किंवा जे वाहून गेले ते बाहेर निघाले का याबाबत आकडा नाही पण मला वाटतं अनेक ठिकाणी केली म्हणजे जे कॅपॅसिटीच्या बाहेर गर्दी गर त्या ठिकाणी झाली आणि त्यामुळे हा फोन कसा फोनवरती तुमचं बोलणं सुरू होत माझं तीन चार वेळा बोलणं झालं साडेतीन चार वाजता माझ्याशी बातमी कळाली त्या ऑफिस मी मुख्यमंत्री बोलतोय आणि मी त्यांना सांगितलं मी स्पॉटवर जातोय इंडायरेक्ट टीम पोहोचलेल्या आहेत त्यांना सगळी माहिती मिळालेली आहे आणि आज सुट्टीचा दिवस आहे एवढे पर्यटक या ठिकाणी येतात पोलीस प्रशासनाला ना माहिती नाही का किंवा हा पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे प्रशासनाने सुद्धा जबाबदारी या पुलावर मी माहिती घेतली पाठी सुद्धा लावलेली आहे परंतु पर्यटक या ठिकाणी आले तर त्यांनी खूप मोठी गर्दी या ठिकाणी केली आपण वेळोवेळी सुविधा देतो म्हणजे आपली लोणना खंडापासून असेल कसारा घाटात असेल किंवा कुठेही असेल ज्या ठिकाणी वॉटरफॉल आहेत नदीचा प्रवाह मोठा आहे त्या ठिकाणी आपण नेहमी सांगतो दरवर्षी आपण सांगतो पण पर्यटक स्कुटीचा दिवस असल्यामुळे बाहेर पडतात आणि ते ऐन या जुन्या पुलावर येऊन थांबले बोट असताना सुद्धा त्यांनी कुठले बघितलं नाही ऐकलं नाही कदाचित आणि म्हणून हा प्रसंग या ठिकाणी घडलेला कर्मचारी त्याची चौकशी केली जाईल पोलीस होते नव्हते त्याची माहिती आपण जो चौकशी करू त्या संदर्भामध्ये पण मला असं वाटतं आपण वेळोवेळी शासन म्हणून आम्ही सूचना करत असतो विनंती करत असतो की बाबा आणि आपण दरवर्षी बघतात की या दिवसामध्ये अनेक अशा कॅज्युअलटी होत आहेत सेल्फीच्या नादामध्ये तर आपण बघतात किती लोक त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडतायत आहेत ते जीवावर आहे गेल्या वेळी आपण बघितलं की पाणी येते तरी पण मध्ये रस्त्यामध्ये नदीच्या प्रवाहात मोठा खडक होत दगड होता त्याच्यावर लोक उभे आणि ते वाहून गेलेत आपल्या समोर वाहून गेलेत मला वाटतं असे सगळे धार्शिक प्रयोगही कोणी करू नये शेल्फीच्या नादामध्ये सुद्धा पडून ना आपण फार असं दाखवू नये ही माझी सगळ्या पर्यटकांना विनंती आहे झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आता ते पोलीस का नव्हते प्रशासनाने काय केलं कोणाला माहित होत याची चौकशी निश्चित होईल पण प्रशासनाला माहिती असताना ते घेऊन नाही या ठिकाणी हा पदारासाठी पूल होता ही वस्तुस्थिती आहे या पुलावरून एवढी गर्दी होताच काम नये इथे बोर्ड सुद्धा लावलेला धोकादायक इथे पुढे थांबू नये हे पण त्या ठिकाणी पण बोर्ड होता आणि बोर मला अधिकारी सांगितलं की बाबा याचा टेंडरही झालेला आहे हा पूल सुरु होणं आवश्यक होतं पण आता पावसाळ्यामुळे थांबला याला किती सात आठ कोटी रुपये या पुलासाठी ठेवले गेलेले आहेत त्याचं ते टेंडर सुद्धा झालेलं आहे असंही मला अधिकारी काही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे दुर्दैवाने या आधीच ही घटना घडली आणि त्यात काही लोकांचा निश्चित आमचा यासाठी प्रयत्नच आहे अशी घटना घडू नये म्हणून आपण वेळोवेळी त्या ठिकाणी सगळा पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे व्हॉलंटियर्स ठेवलेल्या आहेत सगळ्यांना आपण सूचना करतोय विनंती करतो आहे तसेच या बाबतीमध्ये अतिशय सतर्क आहे आपण गेल्यावेळी बघितलं असेल आम्ही दर दोन तीन दिवसांनी सूचना देत की बाबा पर्यटनाला जाऊ नका अतिवृष्टी होते खूप मोठा पाऊस आहे पण पर्यटक आपापल्या आप जीवाची जबाबदारी आपण थोडी घेतली पाहिजे आपण काळजी घेतली पाहिजे आपल्या कुटुंबियांची मुलांची काळजी आपण घेतली पाहिजे सर मात्र प्रश्न एकच उपस्थित होतो राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये दुर्घटना घडल्यानंतर उपाययोजना केल्या जातात जर पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे त्याचं शौसा बंद ठेवणं किंवा रस्त्यात पूर्णपणे बंद करणं गरजेचं होतं सर्वसामान्यांचं मरण एवढं स्वस्त झालंय का सुट्टीच्या दिवशी आनंद घ्यायला येतात पूल पडतो प्रशासन मात्र जबाबदारी देतात की लोकांनी जबाबदारी झटकत नाही त्याच्यावर बोट लावलेलं होतं त्याच्यावर कोणी वापरू नये गर्दी करू नये हे म्हटलेलं होतं हा फक्त सिंगल पायी यायसाठी पूल आहे पण त्या ठिकाणी जर एकदम दोन चारशे लोक येऊनच उभे राहून गेले पूर बघायला पाणी बघायला त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे निश्चित पोलिसांनी या ठिकाणी थांबायला पाहिजे होतं आपण म्हणतात हे बरोबर आहे पण या ठिकाणी पोलिस होते की नव्हते त्यांना कल्पना होती नव्हती याची चौकशी या ठिकाणी केली जाईल जिल्हाधिकाऱ्यांनी नाही पोलिस तर बघतील पोलिसांची चुकी असेल तर आपण बघू त्यांच्यावर काय कारवाई असेल ती होईल पण मला वाटतं आपली पर्यटकांची आपली सुद्धा ही जबाबदारी आहे आपली सुद्ध सुद्धा जबाबदारी नाही का आपल्या घरच्या लोकांना लहान मुलांना घेऊन आपण या ठिकाणी येतो परिवाराला घेऊन येतो म्हणून मला असं वाटतं की पर्यटकांनी सुद्धा यापुढे काळजी घेतली पाहिजे अशा पाण्याच्या ठिकाणी थोडं दूर राहिलं पाहिजे वॉटरफॉल आपण बघतो असं म्हणायचं माझं असं म्हणणं नाही पण वेळोवेळी तुम्ही म्हणताय जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या आहेत तरी पण पर्यटक येतात की नाही म्हणून मला असं वाटतं की त्यांनी सुद्धा काळजी घेतली आम्ही दरवेळेला कळवतो सुद्धा दर दरवर्षी आम्ही त्या ठिकाणी कळवतो तुम्ही म्हणता स्ट्रक्चर ऑडिट त्या ठिकाणी बोर्ड लावलेला होता मी माहिती घेतलेली आहे पण कसं उचलणार उचलला जाईल थोड्याच मी बघतो आहे सगळे मशीन आलेले आहे मोठं क्रेन सुद्धा या ठिकाणी आलेला आहे आपण ते त्या ठिकाणी असून मला माहिती एका दोन बॉडी त्या ठिकाणी असतील लहान मुलगा सुद्धा त्या ठिकाणी आहे असं मला कळालेलं आहे निश्चित आपण सगळे प्रयत्न आपण करतो आपण बघताय तो युद्ध माध्यम सगळे प्रयत्न चाललेले आहेत वेल्डिंग मशीन आणलेले आहेत त्या कटर आणलेल्या आहेत माहिती मिळते इंस्टाग्राम गर्दी वाढली हे आधीच आता कुठे रील केले आणि ते टाकले ती पर्यटन जागे जागा म्हटलं असेल तर ते आपल्याला थांबवता येणार नाही असं बघता येणार नाही आणि प्रत्येकाला आपण प्रत्येकाला आपल्याला थांबवता येत नाही पण ही गोष्ट निश्चित आहे की त्याच्यावर ओव्हरलोड झाला ओव्हरलोड झाला लोक एकाच ठिकाणी एकदम दोन तीनशे रुपये त्याच्या देटेट उभे राहिले त्यामुळे तो वाकला पूर्ण मदत जखमी आहेत त्यांना शासनातर्फे सर्व त्यांचा खर्च केला जाईल जे मृत पावलेले आहेत त्यांच्या परिवार त्यांच्या कुटुंबियांना पाच पाच लाख रुपये हे नियमाप्रमाणे जे आहेत ते त्या ठिकाणी दिले जातील मुख्यमंत्री महोदयांनी ती गोष्ट केली सर इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाच्या चौकशीचे आदेश तुम्ही देणार का किंवा इथले जिल्हा परिषद असेल किंवा ज्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये हे सगळे येतं तुम्ही काय चौकशीचा आदेश देणार आहात नाही मान्य मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे की या संदर्भामध्ये जर कोणाची चूक असेल आता इथे पोलिसांचं थांबण्याचं काम होतं सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत चकाकणारे नाव म्हणजे लेट्स लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीच ती लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगेंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा कल जानेवागा है जानेवागा राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा